राघव त्याच्या मांडीवरील परीचं डोकं हळूवार बेडवर ठेवतो आणि दारात उभ्या असलेल्या चार्लीजवळ येतो. चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती राघवच्या. कशा आहेत वहिनी? चार्ली विचारतो राघवला. तो ठीक नाही ती. काहीच खाल्लं नाही. त्यामुळे औषधं नाही दिली तिला मी. आता झोपलेय. कोणत्यातरी गोष्टीची धास्ती घेतलीय तिने असं वाटतं मला. खूप घाबरलेय यार चार्ली ती. काल रात्री तर वहिनी ठीक होत्या. मी ऑफिसवरून आल्यावर मला विचारत होत्या तुझ्याविषयी. जेवायच्या थांबलेल्या त्या तुझ्यासाठी. हो, माझ्यामुळे काल रात्री नाही जेवली ती राघव बोलतो. चार्ली लगेच बोलतो राघव, काल रात्री वहिनी नाही जेवल्या आणि रात्री घरातले कोणीच जेवले नाहीत. म्हणजे वहिनी दोन दिवसांपासून उपाशी आहेत. तसा राघव चमकून चार्लीकडे पाहतो. का? काय झालं? कोणीच का नाही जेवलेत? मॉम, डॅड, नेहा सगळे ठीक आहेत ना? तो काळजीने विचारतो पटकन चार्लीला. राघवला काळजीत पाहून चार्ली बोलतो सगळे ठीक आहेत, काळजी नको करूस. पण. बोलून पुढे बोलायचा थांबतो चार्ली. राघव बोलतो पण. पण काय चार्ली? बोल लवकर. कसं सांगू तुला यार मी तुला कॉल करणार होतो पण तू ऑफिस कामासाठी सिंगापूरला गेलेलास म्हणून नाही केला कॉल मी तुला. चार्ली जे काय आहे ते लवकर सांग मला. राघव बोलतो आता मी तुझ्यासमोर आहे चार्ली, पटकन बोल. चार्ली बोलतो नेहाने कोर्ट मॅरेज केलं. काय? हो, सागर नाव आहे त्या मुलाचं. तो आता नेहाच्या रूममध्ये आहे. त्याला इथे या बंगल्यात राहण्याची परमिशन दिलीय डॅडनी. नेहाने लग्न केलं हे ऐकूनच त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो अवाक होऊन पाहत राहतो चार्लीकडे. राघवची बहीण चार्लीलाही बहिणीसारखीच होती. ते सख्खे भावंड नसले तरी बहीण भावासारखेच एकत्र वाढलेले. त्यामुळे चार्लीलाही राघव एवढंच दुःख झालेलं नेहाने लग्न केलं म्हणून. राघव अतिशय रागाने बोलतो स्वतः लग्न करण्याएवढी मोठी झाली ती? कोण आहे तो मुलगा? डॅडने त्याला बंगल्यात राहण्याची परमिशन कशी दिली? त्याचं बॅकग्राऊंड काय आहे ते पाहिलं का? तो नेहाला फसवत असला तर? श्रीमंत घरातली मुलगी पाहून त्याने तिला जाळ्यात ओढलं असेल तर? तिच्या आयुष्याचं काय? चार्ली डॅडनी नेहाला घरात राहण्याची का परवानगी दिली? काल घडलेला सर्व प्रकार राघवला सांगतो. चार्ली मला त्याची सर्व इन्फॉर्मेशन लवकरात लवकर हवी आहे. आणखी एक, सर्वांचे बेडरूम सोडून बंगल्यात सर्वत्र सीसीटीव्ही बसवून घे. लगेच कामाला लागतो चार्ली बोलतो आणि निघून जातो. राघव मनात विचार करत असतो नेहाविषयी. त्याला खूप राग येतो नेहाचा. तो तिचा मोठा भाऊ होता तरी तिने कधी त्याच्याजवळ विषयसुद्धा काढला नव्हता तिच्या लग्नाचा.
तिला एक मुलगा आवडतो असा. त्यामुळे राघव तिला भेटायला जात नाही आणि तसंही मध्यरात्र असते. इतक्या रात्री तो जाणारच नव्हता ती झोपली असेल म्हणून. तो पुन्हा परीजवळ येतो. ती शांत झोपलेली असते. तो तिच्या बाजूला झोपून हळुवार तिला मिठीत घेतो. सकाळी त्याला लवकर जाग येते. आज त्याला तिला सोडून ऑफिसला जावंसं वाटत नव्हतं. तो खूप प्रेम करू लागलेला तिच्यावर. प्रेमात माणूस किती हतबल होतो ना? राघव तिच्यासाठी करोडोचं प्रोजेक्ट सोडून आलेला आणि आज तिच्यासाठी ऑफिसला देखील जाणार नव्हता तो. तो फ्रेश होऊन तिच्या बाजूला बसून लॅपटॉपमध्ये ऑनलाईन मीटिंग अटेंड करत असतो. त्याची मीटिंग चालू असताना तिला जाग येते. ती पाहते त्याला तर तो हेडफोन कानात घालून मीटिंगमध्ये बिझी असतो. ती फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जाते. तो पाहतो तिला वॉशरूममध्ये जाताना. ती उठली म्हणून तो मीटिंग पटकन संपवण्याच्या मागे लागतो. काही वेळेत ती येते बाथ घेऊन. तोपर्यंत राघवने त्यांच्यासाठी कॉफी आणि नाश्ता मागवलेला. ती आरशासमोर उभी राहून केस पुसत असते. तो बोलतो, परी ये पटकन, नाश्ता करूयात आपण. नाश्ता थंड होतोय. परीला केस विंचरायची, पावडर टिकली लावण्याची देखील इच्छा नव्हती. ती खूपच अशक्त झाल्यासारखी वाटत होती. तो पुन्हा बोलतो, परी ये लवकर, औषधं घ्यायची आहेत तुला. तशी ती तिचे ते ओले लांबसडक मोकळे केस तसेच राहू देते आणि टेबलवर नाश्ता ठेवलेला असतो तिथे येऊन खुर्चीत बसते. आता ठीक आहेस ना परी तू? ती उदास असते ते कळत होतं त्याला. तरीही तो ती काहीतरी बोलावी म्हणून विचारतो तिला. ती हो बोलते. तो स्वतः तिला नाश्ता भरवण्यासाठी त्याचा हात तिच्या चेहऱ्यासमोर धरतो. ते पाहून तिचे डोळे पाणावतात. स्ट्रिक्ट दिसणारा तिचा हिटलर नवरा किती कोमल हृदयाचा होता ते हळूहळू लक्षात येत होतं तिच्या म्हणून तो थोडा रागावल्यासारखा बोलतो, किती रडतेस गं तू? रडवी आहेस का? पाहावं तेव्हा नुसती रडत असते. न रडता नाश्ता कर आता. तशी ती पटकन तिचे डोळे उलट्या हाताने पुसते आणि आ करून त्याने तिच्या तोंडासमोर धरलेला घास खाते. तिचा भोळा निरागस चेहरा पाहून आपण का ओरडलो तिच्यावर म्हणून त्याला स्वतःचाच राग येतो. तो तिला नाश्ता भरवत होता. अर्धी प्लेट नाश्ता खाऊन झाल्यावर परी, अहो बस, बस झालं मला. आता नका भरवू. तसा तो चिमणीच्या पोटासारखं पोट आहे का तुझं? दोन दिवसांपासून उपाशी आहेस आणि आता नाश्तासुद्धा नीट करत नाहीस. तो तिला राहिलेला सर्व नाश्ता भरवतो. त्याला घाबरून खाते ती. तिला भरवता भरवता त्यानेही त्याचा नाश्ता केलेला. दोघेही खुर्चीवरून उठतात. तिच्या लांब दाट सिल्की केसांचं पाणी ड्रेसवर पडून मागच्या बाजूने तिचा ड्रेस पूर्ण ओला झालेला.
ती त्याच्यापुढेच चालत होती. तो बोलतो परी थांब. केस किती ओले झालेत तुझे. नीट पुसले नाहीस तू. अगोदरच तुझी तब्येत ठीक नाही आणि असे ओले केस राहिले तर डोकं दुखेल तुझं. तो तिच्या पाठीवरून हळूवार तिचे केस बाजूला करतो तर तिची पूर्ण पाठ ओली झालेली. तिचे केस बाजूला करताना त्याच्या बोटांचा राकट स्पर्श तिच्या उघड्या गळ्यावर होतो तशी ती शहारते. ती पटकन फिरते आणि त्याच्याकडे पाहते. तो बोलतो परी ड्रेस चेंज कर पहिला. ती काही न बोलता पुढे चालू लागते. तो थांब परी, पहिलं केस कोरडे कर मग ड्रेस चेंज कर. नाहीतर तुझ्या केसांमुळे चेंज केलेला ड्रेसही ओला होईल. ती आता वैतागून बोलते अहो मला काहीच नाही करायचं. काहीच करण्याची माझी अजिबात इच्छा नाही. मला झोपायचं आहे. तसं बोलून ती सोफ्यावर झोपते त्याचा बेड ओला होऊ नये म्हणून. तो तर तिच्याकडे पाहतच राहतो. खूप चिडून वैतागल्यासारखी बोलली ती त्याच्यासोबत. त्याच्यासोबत असं बोलण्याची कोणी कधी हिंमत केली नव्हती. पण ती मात्र चिडून बोलली त्याच्यासमोर. कोणाचं ब्र ही ऐकून न घेणारा तो तिच्यावर नव्हता रागवू शकत. प्रेम. प्रेम करू लागलेला ना तिच्यावर. हतबल होता तिच्या प्रेमात. मग कसा रागावणार होता तो तिच्यावर. तो तिच्या जवळ जाऊन सरळ तिला उचलतो आणि बेडवर ठेवतो. टॉवेल घेऊन तिचे केस हळूवार पुसू लागतो. खूप छान रेशमी मुलायम केस आहेत परी तुझे. तो तिला बरं वाटावं म्हणून बोलत असतो. पण ती काही न बोलता शांत असते. तो पावडर टिकली घेऊन येतो आरशाजवळून आणि तिच्यासमोर बसतो. आता हातावर थोडी पावडर घेऊन तिच्या चेहऱ्यावर लावू लागतो तशी ती तिचे डोळे बंद करते. त्याच्या हळूवार स्पर्शामुळे तिच्या शरीरावर रोमांस उभे राहत होते. तो तिच्या कपाळावर टिकली लावून तिचा चेहरा ओंजळीत घेऊन एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागतो तसे ती हळूवार तिच्या झालरसारख्या पापण्यांची फडफड करत डोळे उघडते. ती त्याचे हात पकडून तिच्या चेहऱ्यापासून बाजूला करते. तो परी बोलत तिच्या तिचा हात पकडतो. सॉरी बोलतो परी. पुन्हा तुला न सांगता कुठेच नाही जाणार मी. माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. ती अजूनही काही नाही बोलत शांतच असते. परी तुझ्यासाठी मी ऑफिसला नाही गेलो. तू बोलणार नसशील माझ्याशी तर घरी थांबण्यात काय अर्थ आहे. बोलून तो तडकन उठतो आणि ब्लेझर घालून जाऊ लागतो. त्याला स्वतःपासून दूर जाताना पाहून घाबरते ती. पटकन त्याच्याजवळ येऊन त्याला मिठी मारते. बोलते अहो प्लीज तुम्ही मला एकटीला सोडून जाऊ नका ना. सॉरी चुकलं माझं. माझा राग नाही तुमच्यावर. तुम्ही प्लीज रागवू नका माझ्यावर. माझ्यासोबत राहा. तो त्याचे हात तिच्या पाठीवर ठेवून तिला घट्ट मिठीत घेतो. बराच वेळ दोघे एकमेकांच्या मिठीत असतात. त्याचे हात तिच्या पाठीवरून केसांतून फिरत होते.
हळुवार प्रेमाने गोंजरत होता, कुरवाळत होता तिला तो. तिच्या स्पर्शात, तिच्या मिठीत विरघळत चालला होता तो. बोलतो, परी, आज मी ऑफिसला नाही जाणार. तुझ्यासोबत राहणार आहे. तिला तो नाही जाणार हे ऐकून बरं वाटतं. ती हळूच मधाळ आवाजात बोलते, thank you. माझ्यासाठी तुम्ही थांबलात. ती त्याच्या मिठीत राहून बोलत होती. त्याला सोडत नव्हती ती. ते येतं त्याच्या लक्षात. ती असं का वागतेय ते शोधणार होता तो. पण आता ती त्रासात असताना तिला जास्त त्रास नव्हता द्यायचा त्याला. त्याच्याजवळ मिठीत असल्यामुळे तिच्या श्वासाची गती वाढलेली जाणवते त्याला. तिच्या हृदयाची धडधडही त्याला स्पष्ट ऐकायला येत होती. त्याची नजर आता तिच्या गोऱ्यापान खांद्यावर आणि मानेवर जाते. तो स्वतःला नाही कंट्रोल करू शकला. त्यात तिने तिचे हात त्याच्या पाठीवर घट्ट आवळलेले असतात. तिच्या स्पर्शाने तो उत्तेजित होऊन त्याचे ओठ तिच्या मानेवर हलकेच टेकवतो. त्यामुळे तिच्या अंगावर सर्रकन काटा येतो. तसे तिचे त्याच्या पाठीवरचे हात सैल होतात. अहो. ती पुन्हा तिच्या नाजूक आवाजात बोलते. पण तो आता भानावर नसतो. त्याचे ओठ तिच्या मानेवर रेंगाळू लागतात. ती थोडावेळ स्तब्ध असते. पण काही वेळाने त्याच्या पाठीवरची सैल झालेली तिच्या हाताची पकड पुन्हा घट्ट होते. तो पटकन तिच्या मानेत हात घालून त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्यासमोर घेतो. तिचे ओठ त्याच्या ओठात बंदिस्त करतो. तो तिला हळुवार किस करू लागतो. त्याचे हात तिच्या केसांतून मानेवरून फिरत असतात. तीही त्याला हळुवार किस करून साथ देत होती. काही वेळाने तो तिला डीप किस करू लागतो. तसे तिचे श्वास वाढतात. ती हलकेच त्याच्या छातीवर दाब देऊ लागते तसा तो क्षणात बाजूला होतो. ती बेडवर जाऊन बसते. तो पाण्याचा ग्लास आणि काही टॅबलेट घेऊन तिच्या बाजूला बसतो. तो सॉफ्ट आवाजात बोलतो, परी, ह्या मेडिसिन खा. ती त्याच्याकडे पाहून पटकन तोंड वाकडं करते. त्याच्याकडे पाठ करून फिरते. तो, परी हे काय लहान मुलीसारखं करतेस तू? खा पटकन आणि आराम कर. ती, ई, त्या टॅबलेट खूप कडू लागतात. नको मला, मी बरी आहे. प्लीज, प्लीज, अहो नको ना मला. ती खूप निरागस चेहरा करून बोलते त्याला. बरं ठीक आहे, नको खाऊस. माझ्याकडे तर बघशील? तशी ती हळूच वळते आणि त्याच्याकडे तोंड करून बसते. टॅबलेट खूप कडू असतात. त्या खाल्ल्यावर तुझं तोंड कडू होतं, राईट? तो तिला बोलतो. ती मान हलवून हो बोलते. पण आता तुझं तोंड कडू झालं तरी मी गोड करेन. तू डोळे बंद कर. कशाला? ती विचारते. मी सांगतोय म्हणून कर. ती, नाही, माझं नाही ऐकणार का तू?
नाही बोलते ती. मी नाही डोळे बंद करणार. उगीचच कशाला? तसा तो मी म्हणतोय ना डोळे बंद कर तर कर पटकन मोठ्याने बोलतो तो. ती दचकून पटकन डोळे गच्च बंद करून घेते. तिच्या तसं करण्यावर तो गालात हसतो. तिच्याकडे पाहून मान हलवत असतो. तो पटकन तिच्या तोंडात टॅबलेट टाकून तिला पाणी पाजतो. त्याने इतक्या फास्ट केलं तिला काही कळलंच नाही. ती कसंतरी तोंड करत ई शी वॅक माझं तोंड, कडू झालं माझं तोंड. तिला पुढे काही न बोलू देता तो तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये घेतो. तिला किस करू लागतो तो. थोडा वेळ किस करून तो स्वतःहूनच तिच्या बाजूला होतो. ती मी नाही बोलणार जा तुमच्यात लटक्या रागात बोलते. मला कडू औषध खाऊ घातलं तुम्ही. तो बोलतो गोड किस पण केला ना? तशी ती लाजली. अहो काहीही असतं तुमचं. ती त्याच्याकडे न पाहता नजर चोरत बोलते. तिच्या चेहऱ्यावरची गुलाबी लाली त्याला स्पष्ट दिसत होती. लाजणाऱ्या परीकडे पाहून राघव मिश्कील हसत असतो. ती हळूच त्याच्याकडे पाहते तर तो एकटक तिच्याकडे पाहत हसत असतो. तशी ती बेडवरून उठून जाऊ लागते. तो तिला उठलेलं पाहून पटकन तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो. तो बसलेला असतो ती त्याच्या पायांवर बसते. तो तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवत कुठे दूर चाललेस माझ्यापासून? मी तुझ्या जवळ आहे ते आवडत नाही तुला? तो एकदम सिडक्टिव्ह आवाजात त्याचे ओठ तिच्या गालाला टेकवत बोलत असतो. त्याच्या स्पर्शात ती तिचं टेन्शन विसरलेली. त्याच्या स्पर्शात ती मोहरून जात होती. लाजून लाजून तिचे गाल गुलाबी होत होते. तिला आनंदी पाहून तो तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तो Pari one more kiss please seductive आवाजातच बोलतो. त्याच्या राकट ओठांचा स्पर्श सतत तिच्या कानाला गालाला मुद्दामच करत असतो तो. त्याच्या स्पर्शात ती शहारून जात होती म्हणून. ती अहो. तो हूं. बोल ना ऐकतोय मी. तिला तर काय बोलायचं सुचतच नसतं. अहो मला मॉमनी आज लवकर खाली बोलावलेलं. त्याला कळलं की त्याच्यापासून दूर जाण्यासाठी खोटं बोलते ती. तो मी सांगेन मॉमला मी नाही पाठवलं तुला. तू नको टेन्शन घेऊस. अहो. ती पुन्हा मधाळ आवाजात बोलते. तिच्या सारखं सारखं अहो बोलण्याने त्याच्या अंगावर शहारे येत असतात. तो तिला जवळ ओढून छातीजवळ कवटाळून घेतो बोलतो आता काय बोलायचं आहे तुला? ते तुम्ही लॅपटॉपमध्ये काम करत होतात ना ते झालं का? तो बोलतो हो झालं. मग आता काय करणार तुम्ही? तूच बोललीस ना माझ्याजवळ राहा बोलत तो तिच्या गालाला त्याचा गाल लावतो. म्हणून आता तुझ्याजवळच आहे मी.
ई कॉकरोच. मोठ्याने ओरडते ती. तशी त्याची तिच्या कमरेभोवतीची पकड सैल होते. ती पटकन त्याच्या पायावरून उठून दरवाजाच्या दिशेने धावत जाते. दरवाजाच्या तिथे जाऊन हसतच त्याच्याकडे पाहते मागे फिरून. खूप गोड स्माईल असते तिच्या चेहऱ्यावर. कालपासून तिचा चेहरा पार कोमेजलेला. आता तिला हसताना पाहून त्याच्या मनाला समाधान वाटतं. ती दरवाजा उघडून त्यांच्या बेडरूमबाहेर पडते तर समोर असणाऱ्या नेहाच्या रूमबाहेर उभा असतो तो आणि तिच्याकडेच पाहत असतो. त्यांची नजरानजर होते. त्याला समोर पाहून तिच्या गालावरची लाली क्षणात मावळते. तिच्या अंगाला वत्रण भरतं. अस्वस्थ होते ती. तशीच ती रूममध्ये परत येते आणि पटकन दरवाजा आतून लॉक करून दरवाजाला टेकून तिथेच मटकन खाली जमिनीवर बसून रडू लागते. राघव तिच्याकडेच पाहत असतो. क्षणात असं काय घडलं? हिच्या चेहऱ्यावर एवढी बेचैनी का? तिच्या अंगाचा तर थरकाप उडालेला तो अगदीच जवळून पाहत असतो तिला. तिला लगेच उचलतो आणि बेडवर बसवतो. एक ग्लास पाणी घेऊन तिला स्वतःच्या हाताने पाणी पाजतो. तिचा हात हातात घेत परी शांत हो बोलतो. मी सोबत असताना तू कोणाला घाबरतेस? प्लीज बोल माझ्याशी. शांत आवाजात राघव बोलतो तशी ती दरवाजाकडे बोट दाखवत तो बोलतच असते पण लगेच थांबते. नाही, काही नाही. ती तिचे उलट्या हाताने गाल पुसून बोलते. मी नाही घाबरत कोणाला. मी ठीक आहे. झोप झोप येते मला. झोपते मी बोलून ती बेडवर झोपते. तिने सागरविषयी काही सांगितलं तर तो नेहाला त्रास देईल असं म्हटला होता तो तिला, म्हणून ती त्याच्याविषयी काही सांगत नव्हती राघवला. तो तिच्याकडे काळजीयुक्त नजरेने पाहत असतो आणि ती त्याला काही सांगत नसते. ती झोपते म्हणजे नुसती पडून असते बेडवर. तो दरवाजा उघडून बाहेर सर्वत्र पाहतो पण बाहेर कोणीच नसतं. तो दरवाजा लावून पुन्हा आत येतो. तिच्या बाजूला बसून तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतो तो. मनातच विचार करत असतो, नक्कीच परी कशाला तरी घाबरते, पण कशाला? परी, मी लवकरात लवकर शोधून काढेन तू एवढं का घाबरत आहेस ते. तुला मी असं त्रासात नाही पाहू शकत. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसेल तर कृपया पहा. धन्यवाद.